Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्थानकाजवळ झालेल्या भीषण स्फोटाचा तीव्र निषेध करण्यात आला. या दुर्दैवी घटनेत निर्दोष नागरिकांचा बळी गेल्याने शोक व्यक्त करत चार हुतात्मा चौक सोलापूर येथे श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना मेणबत्त्या पेटवून अभिवादन करून मौन पाळण्यात आले. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी या दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करत देशाच्या सुरक्षेबाबत केंद्र सरकारकडून ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली. यावेळी प्रदेश सचिव नगरसेवक विनोद भोसले, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष जुबेर कुरेशी, प्रदेश सचिव राहुल वर्धा, श्रीशैल रणधीरे, प्राध्यापक नरसिंह आसादे, ब्लॉक अध्यक्ष देविदास गायकवाड, बाबुराव मेत्रे, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, भटक्या विमुक्त विभागाचे अध्यक्ष युवराज जाधव, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, मागासवर्गीय विभाग जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मयूर खरात, सेवादल यंग ब्रिगेड युवक अध्यक्ष विवेक कन्ना, सुशिक्षित बेरोजगार सेल अध्यक्ष रुपेश गायकवाड, अल्पसंख्याक युवक अध्यक्ष मोहसिन मैंदर्गीकर, माजी नगरसेवक मधुकर आठवले, हारून शेख, उपाध्यक्ष अंबादास गुत्तीकोंडा, सिद्धाराम चाकोते, अशोक कलशेट्टी, अनिल मस्के, रॉकी बंगाळे, गिरीधर थोरात, कोमारो सय्यद, शिवशंकर अजनाळकर, सागर शहा, दीनानाथ शेळके, परशुराम सतारेवाले, एजाज बागवान, भीमराव शिंदे, इरफान शेख, राजेश जंपले, माजी महिला अध्यक्ष ॲडव्होकेट करीमुनिसा बागवान, सुमन जाधव, हेमा चिंचोळकर, शुभांगी लिंगराज, संघमित्रा चौधरी, चंद्रकांत टिक्के, मुमताज तांबोळी, ज्योती गायकवाड, रेखा बिनेकर, निशा मरोड, चंद्रकला निजमलू, शिवाजी साळुंखे, चंदू नाईक, अभिलाष अच्चुगटला आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
काल दिल्ली येथे जे बॉम्बस्फोट झाला, त्या बॉम्बस्फोटमध्ये निरपराधी लोक त्या ठिकाणी मारले गेलेले आहेत आणि एकीकडं केंद्रातील जे प्रमुख आहेत मोदी साहेब, हे भूतानच्या राजाच्या वाढदिवसामध्ये मग्न आहेत. मोदी शाह आणि अमितजी गृहमंत्री सांगतात की देश सुरक्षित आहे. त्यांनी आल्याबरोबर आतापर्यंत 25 हल्ले झाले. 25 हल्ले झाले तर मी ते सांगतात की देश सुरक्षित आहे. हल्लेखोर येतात, आपल्या भारतातील लोकांना मारतात आणि निघून जातात. अनेक मागचे हल्ले बघितलं तर प्रत्येक वेळेस ते भाषण करतात की देश सुरक्षित आहे. आणखी किती लोकांचा जीव जाणार आहे?